नमस्कार, B10 News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. म्हैसाळ येथे कर्नाटक बस पलटी, बस व ट्रकचा अपघात, 40 प्रवासी करत होते प्रवास. सुदैवाने जीवितहानी टळली, पण बस चालकाचा या अपघातात पाय मोडला. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक महामंडळाची KA 23 F 1005 ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर MH 10 DN 9557 दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे 30 फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास 40 प्रवासी प्रवास करीत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक मात्र बसमध्ये बराच वेळ अडकला होता. बस चालकाचा उजवा पाय मोडला आहे. शर्थीचे प्रयत्न करून बस चालकालाही बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. बघ्यांची गर्दी झाली होती. यावेळी वाहतूक कोंडीही झाली. पोलिसांनी वाहतूक सुरू करून वाहनांना रस्ता मोकळा करून दिला.